Mesh राशी ही राशीचक्रातील प्रथम रास, मेंढा या राशीचे प्रतीक. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. मंडळी, Mesh म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. Mesh राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारे तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह होय. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे, रुबाबदार मानल्या जातात. तर अशा या Mesh राशीचे March 2025 चे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. मंडळी, Mesh राशीच्या लोकांसाठी मार्च महिन्याचे आगमन खास असेल. Mesh राशीच्या लोकांवर मंगळाचा थेट परिणाम त्यांच्या जीवन मार्गावर कोणता रंग दाखवेल ते जाणून घेऊया. करिअरमध्ये यश, आर्थिक स्थितीत चढ उतार आणि प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा आवश्यक असेल. कौटुंबिक जीवनातही सुसंवाद राखण्याची गरज आहे. आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे आणि लहान उपायांनी तुम्ही तुमची परिस्थिती सुधारू शकता. Mesh राशीसाठी March 2025 मध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या प्रयत्नांना अधिकाऱ्यांकडून मान्यता मिळेल, ज्यामुळे तुमचे कामाचे आयुष्य सुधारू शकेल. या महिन्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या योजनेत किंवा नवीन कामात यश मिळू शकते. कामाच्या दबावामुळे मानसिक ताण देखील येऊ शकतो, म्हणून वेळेच्या व्यवस्थापनाकडे लक्ष द्या. हा महिना व्यावसायिकांसाठी चांगला असेल, परंतु काही नियोजन करून काम करणे आवश्यक असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून March 2025 हा महिना मिश्रित असेल. साधारणपणे तुम्ही निरोगी राहाल, परंतु कधीकधी ताण आणि थकव्यामुळे किरकोळ समस्या उद्भवू शकतात. योगासने, ध्यानधारणा आणि हलका व्यायाम तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले ठेवतील. March 2025 मध्ये कौटुंबिक जीवनात सामान्य परिस्थिती राहील. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी आनंददायी असेल, परंतु किरकोळ वाद होऊ शकतात. विशेषतः जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक किंवा कामाशी संबंधित समस्यांकडे जास्त लक्ष देत असाल तर घरात काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात कुटुंबासोबत एखादी सहल आणि सामाजिक कार्यक्रम होऊ शकतात, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतील. मार्च महिन्यात Mesh राशीच्या लोकांसाठी परिस्थिती अनुकूल राहील. तुम्ही स्वतःच्या प्रयत्नांनी नवीन कार्ययोजना राबवू शकता. तुमच्या काही खास मित्रांच्या सल्ल्याने तुमच्या कामात प्रगती होईल.
तुम्ही तुमचे वर्तन बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही आर्थिक बाबींमध्ये भांडवल गुंतवू शकता, जे भविष्यात तुम्हाला फायदेशीर ठरेल. पण गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्हाला गांभीर्याने विचार करून निर्णय घ्यावा लागेल. घाई गडबडी महागात पडू शकते. तुमच्या बोलण्यात गोडवा असेल, परंतु तुम्हाला जास्त भावनिक होण्याचे टाळावे लागेल. भाऊ बहिणींचे वर्तन चांगले असेल, परस्पर संबंध चांगले राहतील. March 2025 हा महिना Mesh राशीसाठी संधीचा मिलाप दर्शवतो. तुमचा स्वामी ग्रह मंगळ तुमच्या भागीदारीच्या क्षेत्रात ऊर्जा देत असल्याने तुम्ही नवीन युती शोधत असाल. व्यावसायिकदृष्ट्या सहकार्य महत्त्वाचे आहे, म्हणून तुमच्या करिश्मा आणि नेतृत्व कौशल्याचा वापर करा. तथापि बुध महिन्याच्या मध्यात संवादात अडचणी येऊ शकतात, ज्यासाठी संयम आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या काळजीपूर्वक बजेटिंगमुळे कोणताही अनपेक्षित खर्च टाळता येईल. प्रेम हवेत आहे, परंतु अतिसंवेदनशीलतेची जाणीव ठेवा. बंध मजबूत करण्यासाठी खुल्या संवादावर लक्ष केंद्रित करा. 16 तारखेच्या आसपास पौर्णिमा तुमच्या स्वतःच्या काळजीची गरज अधोरेखित करते, म्हणून व्यस्त वेळापत्रकात तुम्ही वैयक्तिक कल्याणाकडे दुर्लक्ष करत नाही आहात याची खात्री करा. एकंदरीत या महिन्यात संतुलन हा तुमचा मंत्र आहे. महिन्याच्या शेवटी सूर्य तुमच्या राशीला प्रकाशमान करत असल्याने आत्मविश्वास आणि स्पष्टतेचा स्फोट होण्याची अपेक्षा करा. लक्षात ठेवा, कृपेने बदल स्वीकारल्याने मार्चमध्ये तुम्हाला एक परिपूर्ण मार्ग मिळेल. 20 मार्च रोजी सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करतो, तेव्हा तुमचा ऋतू सुरू होतो. जरी अनेक बदल होत असले तरी सूर्य तुमच्या ऊर्जेला आणि आत्मविश्वासाला रिचार्ज करतो, ज्यामुळे उद्देशाची एक नवीन भावना निर्माण होते. हे तुमचे वैश्विक रिसेट बटन आहे. पुढील वर्षासाठी हेतू निश्चित करण्यासाठी याचा वापर करा. 29 मार्च रोजी 18 वर्षानंतर शेवटच्या वेळी तुमच्या राशीत सूर्यग्रहण होईल. हा शक्तिशाली चंद्र तुमच्या ओळखी आणि वैयक्तिक ध्येयांमध्ये एक नवीन सुरुवात दर्शवतो. तुम्ही स्वतःच्या एका नवीन आवृत्तीत पाऊल टाकत आहात. धाडसी, महत्त्वाकांक्षी आणि जबाबदारी घेण्यास तयार राहा. पुढील 6 महिन्यात तुमच्या तेजस्वीपणा दिसून येत असल्याने आवेगपूर्ण निर्णयांबद्दल जागरूक राहा. 30 मार्च रोजी नेपच्यून तुमच्या राशीत प्रवेश करतो, तेव्हा एक दुर्मिळ आणि खोल बदल सुरू होतो, जो दीर्घकालीन आध्यात्मिक जागृती आणि आत्मशोध प्रवास सुरू करतो. तुमची स्वप्ने आणि अंतर्ज्ञान केंद्रस्थानी असतील. उद्भवणाऱ्या दृश्यांवर विश्वास ठेवा. तुमच्या मार्गाचा आढावा घेण्यासाठी वेळ काढा. विश्व तुमच्या यशासाठी मुळे तयार आहे. मंडळी, Mesh राशी जन्मलेल्या लोकांसाठी सूर्याच्या राशीतील बदल फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांच्या बौद्धिक क्षमतेत झपाट्याने वाढ होणार आहे. यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यामुळे बँक बॅलन्स वेगाने वाढू शकतो. जे लोक संशोधन आणि अभ्यास करतात त्यांना चांगले यश मिळू शकते.
तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अनेक आव्हानांचे निराकरण होऊ शकते. यासोबतच बुद्धिमत्तेवरही बरेच बदल दिसून येणार आहेत. मंडळी, 14 मार्च रोजी येणारे चंद्रग्रहण Mesh राशी तुमच्या शरीराची काळजी घेण्याची वेळ दर्शवते. पुढील 6 महिन्यात तुमचे मन, शरीर आणि आत्मा पुन्हा एकदा संतुलित करा, कारण तुमच्या दैनंदिन सवयींमध्ये आणि कामजीवन संतुलनात मोठा बदल होईल आणि चंद्रग्रहण तुमच्या 6व्या भावात येईल. जर तुम्ही जास्त काम करत असाल तर हे ग्रहण तुम्हाला मंदावण्यास भाग पाडेल. तुमच्या आरोग्याकडे बारकाईने लक्ष द्या आणि तुमची ऊर्जा कमी करणारे विषारी दिनचर्या टाळावी. 15 मार्चपासून बुध ग्रहाची वक्री सुरू होते. तुमच्या सध्याच्या मानसिकतेवर आणि बोलण्याच्या पद्धतीवर विचार करणे आणि त्यांचे पुनरावलोकन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या राशीत दूतग्रह असल्याने स्वतःला व्यक्त करण्याच्या तुमच्या दृष्टिकोनावर पुनर्विचार करणे आवश्यक आहे. हा आत्मनिरीक्षणाचा काळ आहे. या महिन्यात नवीन प्रकल्प सुरू करणे टाळा आणि तुमची दृष्टी सुधारा. गैरसंवाद होण्याची शक्यता आहे, म्हणून तुमचे शब्द सुज्ञपणे निवडावे. 1 मार्च रोजी शुक्र वक्रदृष्टी Mesh राशी तुम्ही आरशात पाहता तेव्हा तुम्हाला काय दिसते? पुढील महिन्यात तुमच्या 12व्या घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या राशीत शुक्र वक्रदृष्टी सुरू होते आणि प्रेमग्रह तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मूल्यावर, सौंदर्यावर आणि भूतकाळातील नातेसंबंधांवर चिंतन करण्यास उद्युक्त करतो. 3 मार्च रोजी बुध तुमच्या राशीत प्रवेश करत असताना तुमचे मन तीक्ष्ण होईल आणि चक्रे बदलतील अशी अपेक्षा करा. गेल्या काही आठवड्यांपासून तुम्हाला अंधुक वाटत असेल तर तुमच्या कल्पनांमध्ये स्पष्टता आणि तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याची हिंमत मिळण्याचीही संधी आहे. जर तुमचा संयम कमी झाला तर सावधगिरी बाळगा. तुमच्या शब्दांवर अपेक्षेपेक्षा जास्त वजन असू शकते. कामाच्या ठिकाणी क्रियाकलाप वाढतील. कामाच्या ठिकाणी क्रियाकलाप वाढतील. जमीन, इमारत किंवा वाहन खरेदी करण्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. तुम्ही तुमच्या पालकांशी समन्वय राखाल. समाजात तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला काही सामाजिक जबाबदारी देखील मिळू शकते. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम प्रकरणात परस्पर संबंधांमध्ये गोडवा येईल. तुमचे शत्रू पराभूत होतील. पती पत्नीमध्ये आनंद आणि सहकार्य राहील आणि कामाच्या ठिकाणी समस्या कमी होतील.